नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती सह स्वागत करीत आहे. तरी आज आपण इथून रस्त्यानं जात असताना आपल्याला एक Solar Camra दिसला आणि चला म्हणलं आपण इन्क्वायरी करू की याचे बेनिफिट काय आहे आणि हा काम कसा करतो. तर चला आपण इथल्या शेतकऱ्यांना विचारू. अ, नमस्कार, आपलं नाव सांगा.
नाव राजेंद्र बाळाजी वैद्य, राहणार कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तर आम्ही हा सोलर बघितला, Solar Camra बघितला, तर याचे काय बेनिफिट वगैरे काय काय कसे काय तुम्हाला?
बेनिफिट म्हणजे सोलारवर चालणार आहे, कुठलं लाईट सप्लाय वगैरे काहीच नाही त्याला. आणि म्हणजे रात्रभर बॅकअप देत होतो आपल्याला. आणि पूर्ण सेन्सर आहे, मोशन डिटेक्टिव्ह आहे. पुन्हा अलाराम वाजतो, समजा काही मोशन झाली, हालचाल झाली त्याच्या याच्यामध्ये एरियामध्ये, समजा गाडी गेली आहे काही, समजा माणूस, कुत्रं, मांजर, ढोर, जनावर काही आलं, तितकाच मेसेज आपल्याला तो लगेच नोटिफिकेशन येतं तेवढ्याच येतं एका सेकंदात.
म्हणजे चोरापासून चोरापासून आणि जनावर, डुक्कर वगैरे जे रानातले प्राणी वगैरे, वन्य प्राणी यांच्यापासून पण तुम्हाला सुरक्षा होते.
चोर, जनावर, हां सगळ्या
तर बरं, हे याचे प्राईस वगैरे कशी पडली तुम्हाला?
प्राईज वगैरे आता ते घेण्यावर आहे. त्याच्या आता स्टोरेज कॅपॅसिटी किती घ्यायची तुम्हाला, त्याच्यानंतर ते दोन तीन प्रकार आहे त्याच्या. ट्रू यूचा आहे तो, हां ट्रू यूचा बऱ्यापैकी समजा एक दहापर्यंत पडतो तो आपल्याला.
अच्छा
हो,
अच्छा, म्हणजे साधारणतः सा छोट्या शेतकऱ्याला परवडून आणि छो- छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्याला परवडून असा अ, त्याचा प्राईस आहे.
छोट्या हो हो छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्याला म्हणजे तो एक, आता हे माझं बारा एकर क्षेत्र आहे, ते म्हणजे सालदार आहे माझा.
हम्म, हम्म. हां बरोबर.
सालदार जरी रात्री आता झोपणार, पण तो रात्री जागा आहे आणि दिवसा पण जागा आहे, हे नो टेन्शन काम.
अच्छा, म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही एक सालदारच ठेवलाय समजा.
बारा महिने त्याची वॉरंटी गॅरंटी आहे. कंपनीचे माणसं येते इथं जागेवर, हा सर्व्हिसला जागेवर येऊन ते कॅमेरा घेऊन जाऊन आपल्याला पूर्ण दुरुस्त करून देतात.
अच्छा अच्छा आत-
विशेषतः कोणतीही हालचाल यातून सुटत नाही, हे फार महत्त्वाची गोष्ट.
कुठली कुठली नाही सुटत.
अच्छा, असे बॅकअप वगैरे कसे क- कसं घ्या तुम्ही, मोबाईलवरती घेता की?
हा मो मोबाईलवर त्याच्यामध्ये सिम कार्ड आहे आणि मेमरी कार्ड आहे.
ओके.
दोनशे छप्पन जी बीचं मेमरी कार्ड एक दोन अडीच महिन्याचं आपल्याला स्टोरेज देतं ते.
अच्छा, मोबाईलवरती तुम्ही बघू शकता तुम्ही.
मोबाईलवर पूर्ण ऑपरेट होतो.
अच्छा
हां, हे काय आता हे आपण उभा आहे इथं.
आणि झूम क्वालिटी टेन एक्स आहे. ही हालचाल झाली का सायरन देणार तो.
अच्छा.
अच्छा, आणि आपल्याला जर अ, आजूबाजूचा परिसर बघायचा असेल तर अ, ते पण आपल्याला करता येतं का?
हो हो, पूर्ण पूर्ण थ्री सिक्स्टी येणार तो.
अच्छा, कॉलिंग सिस्टम म्हणजे जर आपल्या गेटवरती कुणी आलं असेल तर त्याला आपण बोलू शकतो का?
हो हो. हम्म. हो हो हो, आपल्याला नोटिफिकेशन येतं ना डायरेक्ट. हां, डायरेक्ट.
अच्छा, मग आपण त्याला डायरेक्ट कॉलवरती बोलू शकतो.
आता हे उभं आहे आपण इथे, फोन लावू शकतो इथून.
हम्म,
हे बघा, ऑप्शन आहे फोनचं.
हम्म, हम्म, हम्म.
हॅलो, आवाज येतोय बघा.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या गेटवर कोणी आलं असेल आणि तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ कॉलिंग म्हणजे तुम्हाला दिसतोही आणि तुम्ही त्याच्याशी बोलूही शकता की अगदी कोण आहे, काय आहे, कशासाठी आलाय, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला सहजपणे सहजरित्या या कॅमेराने सहज अ, शक्य होतात.
हां, व्हिडिओ कॉलिंग आहे डायरेक्ट. हो. आणि व्हाईट लाईटचा अलाराम पण आहे त्याला.
अच्छा.
हां, आणि नाईट विजन आहे पुन्हा. रात्रीचं जे आपल्या डोळ्याला दिसणार नाही ते ते दाखवणार एकदम क्लिअर.
ओके.
रात्रीचं जवळपास एक पाचशे ते सहाशे फुटापर्यंतची हालचाल कॅप्चर करतो चांगल्या प्रकारे.
ओके.
सातशे फुटापर्यंत.
हो, मी झाडं असल्यामुळे थोडी अडचण येते इथं. मोकळा स्पेस जर असला तुमचा तर तुमचं सातशे आठशे फुटं म्हणू नका, एकदम बढिया दाखव.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनो, आपण कुठल्याही प्रकारे कंपनीचा प्रचार अथवा प्रसार करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाहीये, तर शेतकऱ्याला सगळ्यात महत्त्वाचं एक फ्रीवाला वॉचमन, अगदी एक टाइम वन टाइम इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्याचा जो परिसर आहे तो अ, खूप साऱ्या अ, गोष्टीपासून अडचणीत असतो, जसं की रानडुकर असेल, हरणी असेल, अ, बऱ्याचशा वन्य प्राण्यांचा त्याला त्रास असतो. तर या सगळ्या त्रासाला अगदी या पद्धतीने आपण कंट्रोल करू शकतो किंवा अ, त्याच्यावर चांगल्या प्रकारचं आपण लक्ष ठेवू शकतो. हा मोशन कॅमेरा याची किंमत अ, वा- अ, जर बघितली तर कुणीही अगदी प्रोवेबल अशा स्थितीमध्ये याला इन्स्टॉल करू शकतं आणि आपल्या शेताची निगराणीही चांगल्या प्रकारे ठेवू शकतो. आम्ही अ, दादांशी चर्चा केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ते म्हणाले की आमच्याकडे माणूस तर असायचा, परंतु नेमकी अ, ज्यावेळेस त्याचं काम असायचं त्याच वेळेस तो झोपलेला असायचा. असं एक बोलता बोलता हसता हसता अशी चर्चा झाली. आणि आता हा जो आम्ही माणूस ठेवलाय तो अगदी twenty by twenty by seven म्हणजेच रात्री कधीही एकही मिनिटं न झोपणारा माणूस हा आमच्याकडे आज अवेलेबल आहे.
आणि ते घरी तुम्ही किती कुठून बघू शकता याला?
हे कुठं पण तुम्ही परराज ऑल इंडिया.
ऑल इंडियामध्ये कुठं पण बघू शकता.
हो, त्याला महिन्याचा खर्च आपला अडीचशे तीनशे आपण मोबाईलला जे व्हाउचर मारतो ते मारायचं आपलं.
अच्छा, म्हणजे तुमच्या अच्छा, म्हणजे हे वायफाय का सिमचं आहे?
नाही, सिम कार्ड आहे त्याच्यात.
अच्छा, सिम कार्ड आहे.
हो,
सिम कार्ड असल्यामुळे तुम्ही भारतातून कुठं पण गेले, बाहेर कुठं पण आउट ऑफ असला तरी तुम्ही तुमच्या शेतात काय चाललं हे बघू शकता.
कुठं पण आणि बॅटरी बॅकअप वगैरे आतापर्यंत आता मला जवळपास एक सात आठ महिने झाले, अजून काही अडचण आली नाही. आणि सेटअपमध्ये स्टँड असं बनलं पाहिजे त्याचं, हे जे आहे का समोर, म्हणजे पोलला जर लावला आपण डायरेक्ट तर मागचा एरिया मग कव्हर होत नाही, ते पोल
हां हां हां
म्हणजे थ्री सिक्स्टी थ्री सिक्स्टी फिरण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं त्याचं जे स्टँड आहे ते एल टाईपमध्ये बनावं लागतं.
जवळ येतो त्याला. हा हो हो हा हा हा
ही फार महत्त्वाची गोष्ट आहे इन्स्टॉल करताना. तसं ही कंपनी या सगळ्या गोष्टी सुचत असेल ना सर, ज्या ज्या सूचना असतील त्या त्या.
नाही, हे आपण केलेलं आहे.
अच्छा
कंपनी पोलला फिट करते डायरेक्ट, हे आपण स्वतः बनवतो.
अच्छा, वा, म्हणजे शेतकरी स्वतः इन्व्हेंटर असतो हे तर आपल्या यातून कळालंच. सरांनी खूप चांगली माहिती,
दिली. हां, चांगली माहिती दिली सरांनी, धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण वेळात वेळ दिलात आमच्यासाठी. तुम्ही अगदी काम करत असताना बाहेर आलात, सांगितलं, त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद सर.
ठीक.